नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आपल्या वाशिम जिल्ह्यात जमिनीमध्ये पाणी मुरवण्यासाठी एक आगळी वेगळी स्पर्धा माननीय जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात राबवण्यात आली. वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा म्हणजे प्रत्येक एकरा परत अर्ध्या एकरा परत आपण शोषपीठ घेतले. यामध्ये आपण दोन प्रकारचे स्ट्रक्चर दिली होती. एक आहे जलतारा, ज्याला मनरेगा अंतर्गत अनुदान पण उपलब्ध आहे, आणि दुसरं वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीट. म्हणजे आपण जलतारामध्ये काय केलं होतं तर पाच बाय पाच फुटाचा खड्डा आणि तो सहा फूट खोल खोदलाय, म्हणजे मुरुम लागेपर्यंत, आणि त्यामध्ये दगड भरले, ज्याला साडेचार हजार रुपये मनरेगा अंतर्गत अनुदान आहे. परंतु हे अनुदान छोट्या शेतकऱ्यांसाठी आहे, मोठ्या शेतकऱ्यांना हे मिळू शकत नाही. म्हणून एक दुसरं स्ट्रक्चर ज्याला फार कमी खर्च येतो, म्हणजे आपण काय केलं की चार फूट रुंदी, लांबीला सहा फूट आणि ती धुऱ्याच्या दिशेनं लांबी, ज्यामुळे आपली कमीत कमी जागा जाईल, आणि खोल किती तर मुरुमापर्यंत. मग ते चार फूट असेल, पाच फूट असेल, सहा फूट असेल, मात्र मुरुम लागणं आवश्यक. आणि त्यामध्ये शेतामध्ये जे काय वेस्टेज मटेरियल आहे, म्हणजे काळी कचरा, तुराट्या पराट्या आपण जे फुकून देतोय ते आपल्याला यामध्ये टाकायचं होतं. आणि या वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेअंतर्गत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी मात्र या वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीटला पसंती दाखवली आणि याचे मॅजिकल रिझल्ट आज आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे पहिल्या दुसऱ्या पाण्यातच विहिरीच्या पाण्याची पातळी तर वाढली, शिवाय या वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीठ मधून प्रति खड्डा एक ट्रॉली उत्कृष्ट दर्जाचं कंपोस्ट सुद्धा मिळणार आहे. म्हणजे प्रति एकरी आपल्याला एक ट्रॉली कंपोस्ट खत देता येणार आहे, ज्यामुळे जमिनीची सुपीकता पण वाढली. आपण पाहू शकतो की आतापर्यंत दोनशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस मागच्या या तीन चार दिवसामध्ये इथं झाला आणि एवढा पाऊस झालेला असताना सुद्धा हे पाऊस इथं आला, परंतु संपूर्ण पाणी या खड्ड्यामध्ये मुरलं. इकडून आपल्याला पाणी वाहत आले असताना गाळ पण थोडा वाहून आलाय, काही गाळ इथं थांबला, काही गाळ या खड्ड्यामध्ये गेला. या भागाची रचना म्हणा, जमिनीचं स्ट्रक्चर म्हणा, हे संपूर्ण पाणी इथं मुरलेलं आहे. म्हणजे या खड्ड्याच्या बाहेर बघा पाणी गेलेलं आपल्याला दिसत नाही. म्हणजे या ठिकाणी गाळ पण अडलाय, पाणी पण मुरलेलं आहे आणि हे स्वस्तामध्ये तयार झालेलं स्ट्रक्चर म्हणजे साडेतीनशे चारशे रुपयामध्ये हा खड्डा आपण मशीननं खोदू शकतोय आणि मग आपल्या शेतामध्ये जो काळी कचरा आहे आपण फुकून देतोय, त्यासाठी आपण खर्च करतोय. तुरीचं कुटार असेल, हरभऱ्याचं कुटार असेल, काळी कचरा असेल, पराठे असतील, तुराटे असतील, जे काय वेस्टेज मटेरियल आहे ते आपण यामध्ये टाकू शकतो. म्हणजे यामुळे निसर्गाचा ऱ्हास पण कमी होणार, उत्कृष्ट क्वालिटीचा आपल्याला खत सुद्धा मिळणार आहे, शेताची झीज कमी होणार आहे, पाणी साचून जे नुकसान होणार होतं ते पण कमी होत आहे आणि सर्वात महत्वाचं पाण्याची जी पातळी आहे जमिनीखालची ती होणार आहे. आज आपल्याला माहिती आहे की आपली स्पर्धा सुरू आहे पाणी उपसण्यासाठी, म्हणजे कोणी विहीर घेतोय, कोणी बोर घेतोय, पाणी बघतोय आणि जमिनीतलं पाणी उपसतोय, परंतु पाणी भरण्यासाठी मात्र फारसे कोणी विशेष प्रयत्न करत नाही. परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात ही आगळी वेगळी स्पर्धा भरवण्यात आली, वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा. म्हणजे वाशिम जिल्ह्यातील सातशे अठ्ठ्याण्णव गावाने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि आपल्या जमिनीमध्ये पाणी मुरवलं.
तर हे मॅजिकल स्ट्रक्चर आहे. आपल्या गावात सुद्धा हे कोण केलं असेल तर नक्की बघा. पुढच्या वर्षी मात्र आपल्याला मोठ्या प्रमाणात ते स्ट्रक्चर करायचे आहे. म्हणजे यामध्ये जे वेगवेगळे फायदे आहेत, पहिला फायदा तर आपण आपल्या शेतामध्ये स्ट्रक्चर निर्माण करता तर आपल्या जमिनीची झीज कमी होते, म्हणजे जमिनीची सुपीकता वाढते, आपल्या शेतातला गाळ आपल्या शेतात राहतोय. सोबत एक ट्रॉली उत्कृष्ट दर्जाचं कंपोस्ट खत सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. एका एकराला जर खत मिळालं एक ट्रॉली तर नक्कीच पिकाच्या उत्पादनामध्ये फरक पडणार आहे. त्यानंतर आपल्याला दिसते की पाणी जमिनीत मुरल्यामुळे जमिनीखालची भूजल पातळी ही वाढणार आहे. आपल्या विहिरीची पाण्याची पातळी वाढली तर आपण दुसरं पीक सुद्धा घेऊ शकतो. म्हणजे पाणी जमिनीत मुरवण्यासोबत, गाळ अडवण्यासोबत, जमिनीची सुपीकता वाढवण्यासोबत उत्कृष्ट क्वालिटीचं दर्जाचे स्ट्रक्चर आहे. आणि मी म्हणतो याला अनुदानाची सुद्धा आवश्यकता नाही आहे, कारण शेतामध्ये आपण अनेक गोष्टी करतोय ज्यामध्ये खर्च होत असते, तर ही एक गोष्ट त्यातलीच आहे. आपण जर हे स्ट्रक्चर आपल्या शेतामध्ये केलं तर आपल्याला मॅजिकल रिझल्ट याचे पाहायला मिळते. म्हणजे ज्या विहिरीला पाणी नाही ना, त्या विहिरीला आपल्याला पहिले दिसेल की पहिल्या दुसऱ्या पावसामध्ये पाणी आलेलं आहे. आणि असे वाशिम जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये ते आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतात. आज तामसाळा असेल, कोंडाळा झांबरे असेल, जनुना असेल, कोलदरा असेल, वाघी खुर्द असेल, गायवड असेल, लाडेगाव असेल, असे अनेक गावं आहेत ज्या गावामध्ये हे मॅजिकल रिझल्ट आपण पाहू शकता. आपल्या गावामध्ये सुद्धा हे करा. परंतु शेतकरी बंधूंनो, एकट्या दुसऱ्यानं करून फायदा नाही. जेवढे शेतकरी, मी म्हणेल की संपूर्ण गावातले शेतकरी प्रति एकर अर्धा एकर हे स्ट्रक्चर होणे आवश्यक आहे. म्हणजे जिथं पाणी पडतं ना तिथंच ते मुरवलं गेलं पाहिजे. पाण्याला आपण जिथल्या तिथं अडवू शकतोय. पाणी एकदा व्हायला लागलं ना तर खडकवासला धरणाचे सुद्धा दरवाजे उघडावे लागतात, मोठं धरण सुद्धा पाणी अडवू शकत नाही. परंतु जागच्या जागेवर जर आपण पाणी अडवतो म्हटलं तर हे शक्य आहे.